तर आता आम्ही जेवून नाईट वॉकिंगला आलेलो.
वरातीला गेला.
मी आणि साहिलला.
वरातीला.
व ते नाईट वॉकिंग म्हणजे असं चलत चलत म्हणलं वरातीला जाऊया, त्यामुळे वरात बघायला आलो. वरात तर जबरदस्त होती. SB sound होता आपला मुरुड्याचा, मुरुड्याचा ना कुठला ते बुरुड्याचा. मग ते साहिल कोणते साहिल का ना? हां, साहिल वाघवींचा जबरदस्त साऊंड आहे त्यांचा बी. थांबा का 2 मिनिट थांबा. हे बघा आमच्या आधारावर बँक सपला किशे कसे आहे, टॉपचे आहे टॉप. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ विचार आहे बघा की तोफा बिफा कसले गेले. थोड्या दिवसांनी हो मागचा हे बी हे करणार आहे, ओपन करणार आहे.
बाजूचं केलं हे बोलकेवाडीचे.
बाजूचं केले हे बी विशाळ केले, जबरदस्त केले.
भाले.
हे स्वेटर आठवीपासून वापरायला आहे खरं 2020पासून स्वेटर वापरायला आहे, तरी स्वेटर काय काढायला नाही म्हणतोय. हे स्वेटर याच्या अंगाला बसंत झाले बाकी आणि चड्डीवर वरात बघायला गेलो. त्याचा टॉपचा हत्यार आहे आपलं. साहिल कर भांडणं तरी की एक कॉल करायचा.
दिलंय कोणी म्हणून ते जपलेलं आहे.
हां, साहिलला ते कोणतरी दिले म्हणे. आता नंतर माहिती काढा ना आम्हाला हळूच. तर की नाही रस्त्याला बी कोण नाही, रस्ता बी पूर्ण सामसूम आहे.
बघ बघ कसं
गाणं गाणं आहे बघा.
मला आणलेला ओढून जाऊ आणि वरात बघायची.
आणि अख्ख्याच्या ब्लॉगमध्ये पण ह्यो सारखा असतोय. हे अख्ख्याचा बी जिगरी दोस्त आहे.
नसतोय ब्लॉग बॅक केला.
अख्ख्याच्या ब्लॉगमध्ये बी सारखा असतोय.
कधी असते कधी नसते.
चित्रवी बित्रवीचा ब्लॉग बघायचा, त्यात हे दिसणार तुम्हाला. पहिले पहिले ब्लॉग्स आहेत त्यात बी असणारच. कसं आहे अख्ख्याचा खास दोस्त आहे.
वर्षभर गायब झालेलो.
वर्षभर जरा काय झालं, पुण्याला जात जॉबला जाणार म्हणून गेलं, खरं काय झेपना म्हणला परत आला भाऊ. कसं आहे पहिला विचार करून जायचं असते. पगाराचं 50,000च्या वर असला तर जायचं. ह्याला पगारच होता 12,000, त्याला काय घंटा परवडणार.
25 होता, 25.
25,000 होता म्हणून भावाला, तरी बी खाण्या ह्याच्या काय परवडणार वाटते.
परवडत नाही.
घरातली बी घरातल्यांना बी लई आठवण यायची हिची. कसं आहे लाडका एकुलते का हो, नवसाचा एकुलता आहे काय, त्यामुळे कसं आहे काळजी घ्यायला लागते.
नवसाचा आहे, नवसाचा.
त्यामुळे बोलवून घेतलं भावाला खास. आता त्याला इथंच कुठं जनता जनता बँकेत नाही तर आधार बँकेत माझ्या वशिलाला लावणार आहे, माझ्या वशिलाला लावणार आहे.
लावणार आहे 12 लाख रुपये भरून ह्याला लागणार.
12 लाख रुपये कुठं?
केडीसीला लागणार आहे 12 लाख रुपये.
12 लाख भरून केडीसीला लागणार आहे म्हणे भाऊ. काय करतो आता बघायचं पुढच्या पुढं. बघा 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 मुतारा बघा.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं,
तर भावान कोणी आता आमच्या जय शिवराय मंडळीच्या दोस्तांना भेटून आला. बाळी बिळी ते नव्हती मग आणि आमचं पिंटू दादांचं घर तर आता बंद आहे.
पिंटूचा कुत्रा असला की नाही, एकदा रवका धरल्यान तर त्यानं आरडायचंच. असं समोर जा, समोर जा. एक ब्लॉग बनतो रे तेवढा. कसं आहे, दिवसाला एक ब्लॉग टाका, डेली ब्लॉग आता भावान चालू करणार आहे.
डेली ब्लॉगिंग.
डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे. तर का नाही, आपण दुकानात असल्यामुळे आम्हाला टाईम गावना झाला आहे. वेळात वेळ काढून त्यांनी तुमच्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी ब्लॉग काढायला चालू करणार. काय उद्या खरं भावान थोडे दिवस थांबा. कसं आहे, 12वीचे पेपर विपर चालू आहे रे, त्यामुळे नाही जरा सांभाळून घ्यायला लागते. त्यामुळे नाही चालू करणार आहे, जरासं वेळ लागणार. करलेट पण थेट कसं असते, आपली एंट्री म्हणजे रॉयल एंट्री असते. मग आज आता मी असं जाणार आहे सरळ. 15 मिनटं आहे बघा फिरायला हवाय नुसतं.
15 मिनिट.
वाणी गेली ना वरात बघून इकडं आला. आणि थोड्या दिवसांनी हे बी हत्यार आमच्या दारात असणार.
काय मी म्हणते, लागला का? मला वाटलं कचरा कोणी दाखवला नाही.
हे कसं आहे टॉप. थोड्या दिवसांनी म्हणजे जरा घरी बिरी बांधणार, मग सगळं करणार. सगळंच भाऊन एकदम होणार नाही. कसं आहे, तरक्की हळूहळू करायची असते, बरोबर ना? एलविशा कसं गाड्या बिड्या घाले, जसं आपल्याला बी घ्यायचे आहेत. तर कसं आहे, त्याला टाईम आहे अजून. ते लईच लवकर ते का नाही, कम दिनों में बहुत तरक्की कर ली उसने.
काय इकडनं जाऊन बोळात नाही ते.
तर भाऊ म्हणाला असं जाऊन सूरजात गाडी घेतली, ती गाडी बघून असं टर्न मारून परत बोळात नाही म्हणालाय. तर बोळात एकट्याला जायचं म्हणलं भीती वाटते, कारण आमच्या घरातल्या आधी लहानपणी आम्हाला पांढरीबाईची गोष्ट सांगायली नाही. पांढरीबाई म्हणजे आमच्या इथे एक ह्याचं झाड होतं चिंचेचं. त्या चिंचेच्या झाडावर म्हणजे पांढरीबाई बसायची. तर रात्रीचे गेले की सगळ्यांना धरायची म्हणे. त्यामुळे नाही एकटाच जरा भीती वाटते. ह्या वाघाला तर सोडायला पाठवू, सोडायला हे करणार, सोडायला होणार
होय सोड, मलाही गरज नाही सोडायची, मी तर गावाला सोडून येतोय.
ना. तसं नाही रे, तुला तू मला सोडायचं असं म्हणाले बाबा, का ना तुला असं करला. मग नाही आता मी निघाला वा. आणि आता सूरजाची गाडी बनणार. सूरजाची गाडी म्हणजे अशी आणली की नाही टॉपची फटाकड्या म्हणजे धुळाच नाही म्हणलं की नाही, एक बॉक्स फटाकड्या होत्या बा. हो रे.
होय होय,
साहिलला बी फोन आणला, म्हणजे ह्याला काय सांगा, हिची गाडी आणायची आहे म्हणून, सूरजाची गाडी आणणार आणि फटाकडा वाजवायला यायला लागते म्हणून कोणतरी बोललं.
मला कुठं
तर साहिलला कसं काहीतरी कामानिमित्त का नाही जरा बाहेर गेला, त्यामुळे त्याला यायला भेटा नाही. खरं गाडी बिडी तर अशी आणली की नाही, विषय हार्ड is entry आहे. तर गाडी जरा दारात आहे का बघूया.
झाकली
आता नवीन गाडी आहे त्यामुळे जरा भावानं कशी ठेवले बघा लागते. तर भावाच्या दाराला एक गेट, त्यामुळे कसं आहे जाऊ शकत नाही आपण.
आवडला गेलो
कसं पांढरा दिसतो की नाही, पांढरा दिसतो की नाही आता इकडं बघ,
पांढरा पांढरा. मी लहानपणापासून आहे.
ते लहानपणापासून नाही म्हणाले.
गेला गेला.
भावानो, मागचा ब्लॉग आमचा जिममधला होता. कसं टॉपचा विषय होता. खरं जरा चार शिव्या आल्या. त्यामुळे कसं आहे, चार शिव्या आल्या, त्यामुळे जरा लोकांनी म्हणले नाही बाळा जरा शिव्या देऊ नकोस. तर कशी आमच्या पोरांना शिवीशिवाय एक दिवस जायत नाही, एक मिनटं जायत नाही. त्यामुळे नाही शिवाय असणारच ब्लॉगमध्ये. हे देत नाही म्हणे, खरं ह्यो इथं देत नाही, खरं कॉलेजवर गेल्यावर देतोय. सैल का तर इथं उभारल्या उभारल्या स्नॅप टाकला वाटतं यानं. तर आता आम्ही घरात बसणार आहे, त्यामुळे काय घरात बसून ब्लॉग करता येणार नाही आपल्याला. त्यामुळं पप्पा शिवाय देतात. त्यामुळे भावानो, गुड नाईट, राम राम, चला बाय बाय.